मित्रांनो, चीननी कोरोनानंतर पुन्हा 5 वर्षांनी संपूर्ण जगावर आणखी एक संकट आणायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. ते संकट म्हणजे नवीन व्हायरस HMPV. हा जो आजार आहे हा चीनमध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या थैमान घालत आहे. हा HMPV virus बद्दलच आपण माहिती घेऊया, परीक्षेमध्ये प्रश्न विचारतील. तर HMPV virus म्हणजे ह्युमन मेटॅनिमो व्हायरस असा याचा लॉंग फॉर्म आहे. हा जो विषाणू आहे हा RNA virus आहे. कोरोनाप्रमाणेच हा RNA virus आहे, लक्षात ठेवा. या विषाणूचा शोध 2001 साली लागला होता नेदरलँडमध्ये. आणि हा जो विषाणू आहे HMPV याचा प्रादुर्भाव शरीरातील श्वसन संस्थेवर होतो आणि याचा प्रभाव सर्वात जास्त लहान बालक आणि वृद्धामध्ये आहे, कारण यांच्यामध्ये प्रतिकार क्षमता ही कमी असते. याचे लक्षणं सांगायचं झालं तर कोरोना सारखे म्हणजे फ्लूचेच लक्षण आहेत. याच्यामध्ये सर्दी होणं, खोकला होणं, ताप येणं, जुलाब येणं अशा प्रकारचे लक्षणं जाणवतात. 3 ते 5 दिवस याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर शरीरामध्ये राहतो आणि याचा जर जास्तच प्रादुर्भाव झाला तर कोरोनाप्रमाणेच याच्यामध्ये निमोनिया सुद्धा नंतर आजार होऊ शकतो. आणि हा अतिशय संसर्गजन्य आजार आहे, कारण की हवेच्या मार्फत याचा प्रसार होतो आणि स्पर्शाच्या माध्यमातून सुद्धा याचा प्रसार होतो. HMPV विषाणू अतिशय